ह्या इथं खाली.
सगळ्या इकडल्या इकडल्या तिकडल्या सगळ्या वेगळी हुडकिल्या, पाणी काय कुठं सापडलं नाही.
नाही नाही, पाणी नाही तिकडं कुठं हुडकुले ना काय व्हायचं.
तुम्हाला माहिती दादा?
हो, पाणी आहे इथं खाली.
हो, आता एक बाटली ती ह्याची घे.
अहो तुम्हीच मालक. बापू, तुमच्या हातात बाटली ती कुठं भेटत या? ह्यांना 10-12 सांगितलं काल, म्हणते मी तर घेतलंच नाही.
अरे त्याच्यात हे असते घ्यावं लागेल आता, ते त्या मध त्यातलं प्यावं लागेल तेव्हा 2 लिटरची बाटली होईल.
2 लिटर बाटली
आवाज नाही.
हा, प्यावं लागेल की.
झमझम.
झमझम.
दहा वेळेस म्हणतो आणि घ्यायची झमझमची बाटली काय.
झमझम प्यावं लागेल.
दादा तुमचं काय आहे तर जनावर?
जनावर आहे.
बैल
नाही, गाय आणि म्हैस आहे.
गायन म्हैस आहे.
हो.
पाय दुखत आहेत का संध्याकाळी?
आता दुखले तरी काय करा, एवढं तरी करावं लागेल की.
मा दादा माहीत लयच पाय दुखत येतं. तुमच्या वयात आल्यावर तर माझं काहीच खरं नाही.
नाही, पण आता तुम्हाला चालायचं माहीत नाही, काय नाही.
काय चला माहीत नाही, मी तुमच्याच लेकरू हाईन.
नाही ना, हाय, पण एवढं कुठं चाललेलं आहे असं आहे की.
आता तसं म्हणावं तर काय करावं आता. लय 3 दिवस झालं मी ह्यांच्या मागं लागू ये लागू येईल बघा मी रानात.
हा. बर.
हो आता लय पाय दुखायलेत. कुठं शिकाय जरा?
जरा खाली बघा.
लय लांब जावं लागतंय, लय लांब जावं लागतंय. इकडल्या डोंगरातली वाडीच्या इकडल्या डोंगरातली आहे बाबा. वाडी आहे ना दादा इकडे?
तिकडं नाही, वाडी तीच आहे.
हीच आहे का वाडी?
हो.
आता हे पडायची पाळी नाही.
हा, ह्या इथं चिरपट चिरपट जा ना.
कुठं
असं चिरपट जा ना, असं वळा. ह्या इथं खाली बघा.
कुठची आणि ते पाणी नाही गेलेलं पुरवतं.
ह्या इथंच आहे खाली.
चला लय
काय?
ए चला, मला परवडतंय, मला ताण लागली या.
लांब.
तुम्ही एक घोट प्यालात.
अरे लय खोल आहे हे.
असू द्या, काय करतंय खोल.
बघा आता.
अहो डोंगरातले माणसं आहेत आपण, डोंगरातले. दादा काय म्हणले आता ऐकलं का? मी त्यांना म्हणलं तुमच्या पाय दुखत आहेत का?
अरे डोंगरातले आहेत खरंय, पण इथं काय ह्याला हाय का बघ ना हे.
हां सरळ काल त्या दिवशी परवा दिवशी कसं उतरलं सरळ सरळ कणखणा.
तू ही पडशील म्हणून मी इथं भ्यायला.
मै माया करू नका व. तुम्ही खालच्या साईडला हसलात का नाही, मै माया माया करू नका. मी जर इथून गडगडले ना तर नीट तुमच्या अंगावर येते या.
अरे लय जायचं नाही म्हणे.
असू दे की आयचन म्हणजे हे हायचन.
असं चिरपट उतरा असं. ते खाली उतरायचं यायचं नाही.
कुठे शिकायला लांब खाली काय?
काय?
ह्या झाडापाशी का लांब खाली आहे?
नाही ना, ह्या झाडाच्या खाली नाही ना, त्या लिंबाच्या फोकाऱ्यापाशी.
लिंबाच्या फक
त्या बारक्या काय
ते दिसत नाही फोकऱ्याच्या बारका.
थांब मग इथंच मी आणतो.
मला प्यायचंय ना डब्यातलं तुम्ही आणलेलंच मी पिईन आणि मग तुम्हाला पुन्हा वर गेल्यावर
लय विचार करते बघ पुढचा तू.
तरच असते मालक.
दमान जायचं आणि दमान येऊन टाकायचं ना.
मग काय आहे तर काय कुठं पळायचंय का एवढं धना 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 धना? पण मला उतराय येईना ना, मला उतराय येईना वय मालक. मी बसून उतर अबो बसल्यावर बी गवत टोचत आहे, काय बी होत आहे. तुमचं लक्ष माझ्याकडे आहे का नाही? पण ना बाबा म्हणलं तरी माझ्याकडे बघा. चोपणाचे आपल्या इकडले झिर आहेत का त्यांच्यावरून ह्यांनी बोळ पाडू पाडू बोळ पाडू पाडू कुठं जरा ठेवलेला नाही.
तू चल माझ्या संग.
हा
पडलीस का नाही पुन्हा नसल्याला ताप चल.
मी तुमच्या मागच आहे मालक.
हाताला धर.
मी तुम्हाला कुठे सोडित नाही. मी हाताला नाही धरीत, हाताला नाही धरीत मी.
पायाला धर.
<clears throat> हाताला धरीत नाही मी, फक्त गडगडत आले की मात्र तुम्हाला धरते बघा.
हाताला नाही पायाला धर मग.
<laughs> हा.
हाव. हाताला नाही तर पायाला धर.
मोबाईल कोणी नेला की मग काय करणार बघा जरा मोबाईल.
अरे कोण नाही नेत तो हा मोबाईल.
चला.
मोबाईल वाले मोबाईल ऐकलं लय म्हणून घेऊ वाटलं.
अहो काय नाही यायचं ना.
काय नाही म्हणतेस गुडघे इतकं ऐकतं नाही मला काय नाही ऐकतं.
बैल आपण कसं सोडून देतात मग गुडघे इतक्या यायच्यानामध्ये.
त्याला घुंगरं असतील बांधलेले.
मग आपण बोलायचा की घुंगराच्या वरचं खाडा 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 खाडा.
आपल्या गळ्यात घुंगरं बांधायची पाळी आली काय?
कुठे पण लिंबाच्या फोकराच्या खालून म्हणले ना, कुठे खालून लिंबाचा फोकर आला तरी बी नाही.
काय पाणी पाणीच नाही नाही पाणी
अहो हाय आता तिथवर पोहोचून, हिथवर पोहोचून आपण आला तर ते हिवराच्या खालून आहे, ते हिवराच्या खाली पुढच्या.
आहे कुठं मध्ये सगळं म्हणजे पाणी दिसत नाही.
हो चला.
अरे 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 ते असं असतं माहीत नसल्या.
मी बी अंदाज पैकी अगोदरची म्हणायले तुम्हाला.
पाणीच नाही म्हणे.
हाय.
इथं नाही पाणी, इथं कुठं काय काढलं, इतकं खाली उतरायला पाणी.
कुठं आहे हो दादा? दादा गेले.
आज पाणीच नाही. नाही रे म्हणे. कुठून उतरलो खाली तिथं विचार करा.
हे तुमच्या पुढं का ओलं काय दिसले? हे हे ओलं अजून खाली जायचंय.
नाही म्हणे नगर लई गवत आहे. आव.
काय करावं हा?
लई गवत आहे. पळायचं सुद्धा सुधारायचं नाही म्हणे तुला.
काय काय दिसलं तर?
हो.
अहो नाही काय, ओम नम शिवाय म्हणायचं आणि चालायचं. चला.
अरे ओम नम शिवाय म्हणायचं नाही. त्या बिचाऱ्याच्या अंगावर गेल्यावर कशाचा नम शिवाय आला?
हा
अंगावर गेल्यावर काय करायचं? ते काय तर शिरत नसते का पाण्यात?
एक काम करा ना, तुम्ही तिकडं कुठं चाललात?
कुठं जावा?
कतरत कतरत.
अहो लय काय जमीन कतरत कतरत आईला बाटली भरून आणली अशी परवडली. अरे म्हणे तू का नाही काहीतरी कुठं नाही आणखीन बघ.
का आता तर तुमच्या ध्यानात येईल का? हा
आणि एवढ्या ऐकताना शिरत असतील का?
भेवतले हागूस तर वाटत आहे मग.
मी भेट नाही. तू पुन्हा माझ्या अंगावर पडते. मला बी सुधारायचं नाही पुन्हा.
हा
मला बी सुधारायचं नाही.
पाणी ताण बेकार हो माणसाची, पाणी ताण बेकार आहे. मी तर म्हणते तुम्ही गेला सरळ निघून, पण माझ्या वजाने का नाही माग रस्ताच पडलाय बाबा.
अरे बाबा चल रे वरी.
चल चल चल, अर्धा डोंगर होता, तळात जायचे काय?
हे काय आला होतं हे इथे?
नका नका, चल वरी वरी.
हे इकडे चला चला चला, अहो चला जा जाऊ.
नाही रे म्हणे, त्या खालच्या ह्याच्यात आहे पिपळाच्या झाडापाशी.
नाही जवळ गेला.
कुठं त्याच्या वगळात आहे काय?
हे इथे हे बापूची बाटली आणली असती तर बरं झालं असतं मला.
ध्यानात बी राहील नाही. जाऊ तिकडे एकदा प्यायचे पाणी. आता मी बी झऱ्यापाशी जातो बरं. आता काय व्हायचं?
भिया लागला उशीर, आता पटांगण दिसायला लागलं म्हणून म्हणाला झऱ्यापाशी जातो. जरा आहे का तिथं? ऐका ना, त्यांनी म्हणा आजू खाली आहे त्या तिथं <laughs> लिंबाच्या फोकारीपाशी म्हणले
वाडीतूनच आणायचं
आहे का?
आता. आली बघ, आली बघ.
हा दमाने
पाणी दिसली ना, पाणी
हा दिसायली का?
नाही तर पाणी
उलसक म्हणता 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 लयच लांब आलात ना खाली आपण डोंगर उतरून.
नाही, नाही पाणी नाही, घरात नाही काय नाही.
हा कोणत्या
हे काय खडकावर
लांब खाली जावं लागतं का तिकडं?
नका नका, पाणीच नका प्यायचं, चला वर. पाणीच नाही प्यायचं आता, चला वर.
ये इथं आहे म्हणा खाली.
आर नका बाबा, चला त्या डबक्यातलं पाणी घेऊन चल.
हा
आता नको, आता नीट वर वरी चल वर, काय मरत नाही माणूस. चल, काय ना फिरत असते काय एवढं? चल, किती ऐकतं नाही.
काय तर नाही फिरायचं काही होईल, पण येतं जवळ येतं लिंबाच्या फकारापाशी मुलं जवळ वाटलं ना.
चल, लय लांब आहे खाली, खाली लय लांब आहे, उतरायला जागा नाही, चलाय जागा नाही ना, आडवं आडवं तोर चालणार आहे.
हा
वाट असल्या माणूस एवढं बाजू. चल, हां नडी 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 इकडं इकडं बघून
ह्या इथून चला आता हे वरी तिथून माघारी गेला असता तर परवडलं असतं.
धर शेपटाला मग.
शेपटाला नाही धरत आता,
नाही, उतरायचं बरं वाटतं रे, पण आता यांगायचं बरं नाही.
उलट यांगायचं बरं वाटतं, उतरायचं अवघड आहे.
माहीत ते भाकर जिराली दीड कोस, त्याला जिराली ताण बी लागत नाही आता.
हां हां
चल आता असं तिरपट तिरपट चल.
अक्कर शेवट नाही सापडला जरा आहे ना.
पाणी एवढं पाणी नाही ना. चल आता पाटपाट. इतकाले ऐकताना येत असते जरा जरा हुडकी नाही रे. अरे धरायचं का धरायचं? बघ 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 बघ,
नाही गेलं गेलं खाली गेलं लांब, आपल्याला साधं चाललं होय ना.
आईला हात द्यायला तो कान हातात आला त्याच्या. बघ
कान हात आल्याला सोडून दिला, भेलात तुम्ही सशाचं कान.
गेला असतं तर अडवलं असतं ते. चावतंय रे म्हणून तसं बाबा, दोन दात असे कचकचत चावते.
मग
तिथं का खड्यात पाय देते.
चल. काय मायला.
धरा आता मला थोडं यांताने.
मला धरलंच लय बरं.
उतरूच तर.
चल.
चला तुम्ही पुढे.
चल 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 चल. किती महाग राहिली इतकाला यायचा ना हिथं आहे तिथं आहे म्हणजे अर्धा डोंगर उतरलं की अजून इकडे एवढं मोठं जायचं वरी.
उतरला उतरत उतर. खडका ऐका की, ते खालचा खडक दिसते का? त्याच्यापाशी पाणी नग प्यायचं पाणी.
हां, त्याच्यापाशी पाणी आहे. धर चल चल आता बस ये बरं, चल बरं. त्या डबक्यातलं पाणी पितो, पाणी घेऊन. हं?
मोबाईल तिथे ठेवलाय.
ओ सफर
मला वाटलं इथं इथं यायचं काय की.
यार एवढं नाही पाऊस झाला रे, कुठं बी पाणी साठायला.
गवत कसलं झालंय पण.
मोठा पाऊस पडल्यामुळं पाणी वाहून गेलं. भुरभुर भुरभुर असली का चांगली 2 दिवस सडक.
भैया
अय्यो, शेपूट ठरलंच का आता?
तुम्हाला ढकली देवी, तुम्हाला वेळ देवी.
ढकली ते मला वडी ती पुन्हा अजून कसं होते
हा मोबाईलकडे जीव लागला आता मला.
किती जात ना वर
हा वरच आहे ना.
कोण नेत?
बाबा बाबा बाबा,
बळच बळच म्हणजे चला चला.
मला वाटलं जवळ आहे. लय कटाळ करतात तुम्ही.
लय माया करणारे नाही, जीवाच्या पुढं काही नसतं का.
जीवाच्या पुढे नाही आता मला पाणीच पाहिजे या. पाणी
मी खड्यातलं पाणी घेणार
बाबा. आकर्षीवर झरा सापडलाच नाही नुसत्या तुमच्या एका चुकीमुळं.
माहीत नसल्यामुळे. माझी काय चुकी आहे? नाही म्हणलं इथं आहे काय
बाटली घ्या म्हणलं तर घेत ना. हा
काय काय ते पण चला असं नीट बरगडा बरगडा का जाते सरळ तू. मी पाणी आणतो त्यातलं पाणी आणतो
इथून सरळ आहे, चला. नको मला पाणी आता, चला.
मी एकदा
त्या तळ्यातलं पाणी पिऊ आपण जाऊन, चला.
त्या तळ्यातलं
हो
तिथं तरी नेतो तिकडं मसाला बघ. आता नाही पटापटा चालायची सफाईला. हा आता नाही पटापटा चालायची.
हा
बास की बास.
बस मग मनाने जाता का तिथं?
डब्यानं हात कशी पायावर दोघं.
मला धुवावा, डब्यात पाणी आणावा, काय तर धुवावा. डब्यानेच आपल्याला धुतलं, मग आता घामाघूम जीव झाला.
डोंगर फिरायचं एवढं सोपं नाही रे. तुला वाटलं सफाईला चला काय की असलं की चेष्टा नसती.
मला वाटलं तसं.
डोंगर येऊन टाटाची गाडी घायला येते मारता घाटातून.
टाटाची गाडी तिथे आता इथं ही झाली बघू.
टाटाचा नाद करीत नाही कोणी गाडीचा, पण ती सुद्धा घायला येते.
होय हो.
हा.
एक सांगू का तुम्हाला?
काय?
भेणार तर नाहीत ना तुम्ही?
नाही ना.
हा, तुम्ही भेट नाहीत ना?
नाही नाही.
मी जर हाडळी असते
हा.
तर हे समोर तळं दिसतंय, त्या तळ्यामधून असा डबा घेऊन भरून तुम्हाला लगेच असा प्यायला दिला असता.
हम्म. मग मी जाग्यावर खरा झाला असतो ना. <laughs> व्हायला म्हणलं असं इतका लांब हात त्याच्या आधीच खलास झाला असता हात बघून.
बघा हे तळ बी किती जवळ आहे, किती तळ जवळ आहे. असा हात लांब येणे, असं करून असं भरणे, डबा असा हात घेणे.
ठीक आहे.
हो जरा पाणी प्यायला
सोन्या गुन्ह्या तिकडे गेले का बाबा? आता तर पुन्हा मग
नाही गेले तिकडं, वाटत लागली.
वाटत लागली हाय ती बी वासर गिरून जाते. कुठे आहेत बैल? बैल म्हणते हे पाणी प्याय गेले तर आपण हं.
चान्स मारून घ्या.
चाल तू कशी उधळी होती त्या दिवशी. म्हणलं आता घरापासून उभं राहतो, नसतीच राहिली म्हणायला नसतं धरलं. कुठे ते बाबा?
आणा बरं आता ते तळ्यावरून पाणी आता तुम्ही जाऊन.
लागली घाटी बाबा, घाटी लागली बाबा.
हो हे काय इथंच आहे बैल, हे इथंच आहेत बैल.
हल्ले नाहीत, हल्ले नाहीत, हल्ले नाहीत.
त्यांना माहिती इथंच कालवा यायला ह्यांचा वरून.
डबा धुवून आणू.
डबा धुवून बी आणा आणि भरून बी आणा.
तुला प्यायचं का पाणी?
मला काही नको बघा, तुम्हाला कुठं जायचं तिचा
इकडे बरोबर इतकं त्या डबक्यातलं पाणी पिलं असतं बरोबर ना.
परवडलं असतं व माय काय करावं आता. पळपुळ जा बरं आता, सफाई रस्ता आहे ना.
सगळं थकून गेलो ना आता, पळ पळ पाठी.
अव लय ताण लागली मला. आपल्या इथं झरा असतोय पण काय आपल्या हिताल्या झऱ्याने धोका दिला. मग तेच म्हणते ना, या बरं पळू पळू पाऊस यायला लागलाय. पोचलो इकडं मला तळ्यापाशी.
भराय लवकर डबा भरा. आणा आणा आणा. आओ दोन्ही बी आणा ना भरून. हा नितळ आहे ना वाटतंय, नितळ आहे ना? नितळ असल्यावर पिते. पटापटा. हो अहो चला.